मनसेच्या वतीने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानीची केली पाहणी. प्रशासनाने पावसाची केलेली नोंद चुकीची, मनसेचा आरोप. गेल्या दोन दिवसांपासून तालुक्यात मोठ्या प्रमाणात पावसाने थैमान घातलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास वरुण राजा हिसकावून घेतो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेल्याची बाब देखील समोर आलेली आहे. दिनांक तीन सप्टेंबर रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन ज्या ज्या ठिकाणी नुकसान झाले ते सर्व बघून शेतकऱ्यांची किती वाईट अवस्था झाली हे यावरून लक्षात येते. म्हणून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन अधिकारी वर्गांनी पाहणी करून शेतकऱ्यांना लाभ होईल अशा पद्धतीने अहवाल तयार करून प्रशासनाकडे पाठवावा अशी मागणी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वाशिम जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वाशिम शहराध्यक्ष रविभाऊ वानखडे, मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, कामगार सेना कार्यकारिणी सदस्य ओम प्रकाश फड, वाहतूक सेना सहचिटणीस देविदास जैताडे, मनसे वाहतूक सेना शहराध्यक्ष उमेश टोलमारे यांनी केली आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मनसे शहराध्यक्ष वाशिम. आपण सतत बघत आहात की दो दोन तीन दिवसापासून सतत मुसळधार पाऊस चालू आहे. शासनाने घर बसल्या टक्केवारी जाहीर केलेली आहे. या टक्केवारीच्या आधारे शेतकऱ्याला पुरेसं नुकसान भरपाई मिळणार नाही. तरीही शासनाने स्वतः ग्राउंड लेवलवर येऊन पाहणी करून शंभर टक्के ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे व पुरं पीक पाण्याखाली जाऊन शेतामध्ये पाणी सगळलेलं आहे. याचे शासनाने दखल घ्यावी व आमचा गेल्या घर बसलेल्या टक्केवारी जाहीर करून केलेली आहे. या शासनाला आमचा विरोध आहे की ग्राउंड लेवलवर येऊन पाहणी करून शासनाने शंभर टक्के ओला दुष्काळ सरसकट जाहीर करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.